नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kunal Bhopale, M S C agriculture. आज आपण पी आय कंपनीचं Biovita x हे जे टॉनिक आहे, सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणतो आपण ह्याला, हे शंभर टक्के ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. याचा वापर कोणकोणत्या पिकामध्ये होतो, याच्यामध्ये काय काय कंटेन आहे, याचा डोस काय आहे आणि कुठकुठल्या पिकामध्ये ह्याचा वापर जास्तीत जास्त शेतकरी करतात आणि याच्यामुळे काय फायदा होतो, याच्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण याच्यामध्ये कंटेन काय आहे ते बघ पाहणार आहोत. तर हे इथे कंपोजिशन दाखवलेले आहेत आपल्याला, हे बघा, नॅचरल सीवीड एक्स्ट्रॅक्ट दाखवलेले ह्याच्यामध्ये, त्याचं पी एच हे पहा इथं दाखवलेले आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे, त्याच्यानंतर कॅल्शियम आहे, सोडियम आहे, बोरॉन आहे, त्याच्यानंतर आयर्न म्हणजे फेरस आहे, मॅग्नीज आहे, याच्यामध्ये कॉपर आहे आणि झिंक आहे. हे मायक्रोन्यूट्रिएंट आहेत ह्याच्यानंतर याच्यामध्ये सगळे. त्याच्यानंतर काही ट्रेस एलिमेंट आहेत त्याच्यामध्ये, सायटोकायनिन, ऑक्झिन हा हे कंटेन आहे त्याच्यामध्ये मध्ये प्रोटीन अँड ॲमिनो ॲसिड हे पण कंटेन त्याच्यामध्ये दिलेले आहेत आपल्याला. हे जबरदस्त टॉनिक आहे. मार्केटमध्ये हे असं एकमेव टॉनिक आहे की याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट पण दिलेले आहेत आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट दिले आहे. शंभर टक्के ऑर्गॅनिक टॉनिक आहे हे पी आय कंपनीचं आणि ह्याचा रिझल्ट पण चांगला आहे. आता याच्यामध्ये ऑक्झिन सायटोकायनिन असल्यामुळं याची जे वाढ आहे, जर आपल्या झाडाची वाढ होत नसेल किंवा कापसाची वाढ होत नसेल, पिकांची वाढ होत नसेल, फळझाडाची वाढ होत नसेल, तर त्याच्यासाठी पण आपण याचा वापर करतो. आता हे कुठकुठल्या स्टेजमध्ये आपल्याला वापरायला पाहिजे हे आपण पाहणार आहोत. हे असं एकमेव टॉनिक आहे, ते आपल्याला वाढीमध्ये वापरता येते, त्याच्यानंतर फुटवा निघताना वापरता येते, त्याच्यानंतर फ्लावरिंगमध्ये पण वापरता येते आणि फ्रूट डेव्हलपमेंट म्हणजे फ्रूटची साईज होण्यासाठी पण आपण याचा वापर चांगल्या प्रकारे करू शकतो. ह्याची जे मोड ऑफ ॲक्शन आहे तर अँटी ट्रेस म्हणजे ट्रेसमधून झाडाला बाहेर काढतं आणि त्याच्यामुळं झाडामध्ये ताकद निर्माण होते. त्याच्यानंतर याच्यामधले जे अन्नद्रव्य आहेत म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट आहेत किंवा ऑक्झिन असो, सायटोकायनिन, याच्यामुळे झाडाची वाढ चांगल्या प्रकारे होत असते. त्याच्या नावावरूनच आपण याला ओळखू शकतो. सीवीड एक्स्ट्रॅक्ट, ॲस्कोफायलम नोडुल्स म्हणून एक सीवीड असतं समुद्रामध्ये, खोल एक दीड किलोमीटर खाली हे वाढत असतं समुद्रामध्ये आणि कमी प्रकाशामध्ये, कमी लाईटमध्ये जास्तीत जास्त अन्न तयार करतं आणि ह्याची वाढ होती असते. तेच गुण आपले ज्यावेळेस आपण फवारतो तर आपल्या झाडामध्ये तेच गुण येतात आणि त्याच्यामुळे आपलं झाड कमी कालावधीमध्ये कमी प्रकाशामध्ये वाढत असतं. त्याचे फुलं वाढते, त्याचे फुटवे वाढतात आणि त्याचे फळांची साईज पण चांगली येते असते. त्याच्यामुळे हे आपण वापरायला पाहिजे. हे तिन्ही स्टेजमध्ये आपण वापरू शकतो. झाडाच्या वाढीमध्ये, फुलांमध्ये, त्याच्यानंतर फ्रूट डेव्हलपमेंटमध्ये आपण हे वापरू शकतो. तर जर आपल्या झाडावर आपण एखादं तणनाशक गेलं असेल चुकून, कापसाच्या झाडावर असू द्या किंवा इतर कोणत्याही झाडावर असू द्या, राऊंड अप सारखं एखादं तणनाशक जर गेलं असेल आणि त्याच्यामुळे त्याचे पानं किंवा वाढ थांबली असेल तर ते जर आपण हे फवारलं टॉनिक म्हणून तर त्याचे एकदम चांगले रिझल्ट येत. कापसामध्ये याचा वापर बरेच शेतकरी करतात. प्रतिपंपाला चाळीस एम एल किंवा पन्नास एम एलचा डोस वापरलेला आहे आणि ह्याचे रिझल्ट पण चांगले येतात. कापसामध्ये जास्तीत जास्त फुटवा, जास्तीत जास्त वाढ आणि जास्तीत जास्त दोड्या याच्यामुळं कापसामध्ये लागत असतात. त्यानंतर तुम्ही फळपिकामध्ये याचा वापर करू शकता. तुरीमध्ये पण याचा वापर चांगल्या प्रकारे शेतकरी करतात. त्याच्यानंतर तुरीमध्ये फ्लावरिंग पण ह्याच्यामुळं चांगली येते आणि शेंगा पण जास्तीत जास्त तुरीमध्ये याच्यामुळं लागत असतात. त्यानंतर जर बघितलं मोसंबी असू द्या, डाळिंब असू द्या, चिक्कू असू द्या, याच्यामध्ये पण आपण याचा वापर चांगल्या प्रकारे करू शकतो. कारण की याच्यामुळे त्याच्यामध्ये फ्रूट सेटिंग जास्त वाढते, फळांची साईज पण जास्त वाढत असते. आणि याचा वापर आपण कुठल्याही कीटकनाशकासोबत करू शकतो. उलाला असू द्या, क्लोरोपायरिफॉस असू द्या किंवा इमामेक्टिन असू द्या किंवा थायमिटॉक्झाम ह्या कीटकनाशकासोबत आपण याचा वापर करू शकतो. आणि तुम्ही कुठल्याही बुरशीनाशकासोबत याचा वापर करू शकता. बायोस्टिन असू द्या, टिल्टा असू द्या किंवा हेक्झाकोनाल असू द्या, या कोणत्याही बुरशीनाशकासोबत आपण याचा वापर करू शकतो. त्याचे रिझल्ट पण चांगले येतात. हे झाडाला एकदम सशक्त करण्याचं काम करतं, झाडामध्ये एकदम ताकद निर्माण करण्याचं काम करत असते. कलिंगड आणि खरबूजमध्ये जर आपली साईज येत नसेल तर झिरो बावन्न चौतीस सोबत जर आपण याचा वापर केला, प्रति एकरी पाचशे मिली म्हणजे अर्धा लिटर जर सोडलं, दोन वेळेला जर आपण असं सोडलं की झिरो बावन्न चौतीस आणि Biovita आणि दुसऱ्या वेळेस पण झिरो बावन्न चौतीस आणि Biovita तीन चार दिवस अंतर ठेवून जर सोडलं तर याच्यामध्ये कलिंगडची साईज पण चांगली येते आणि खरबूजची पण साईज याच्यामध्ये चांगली येते. हे शंभर टक्के ऑर्गॅनिक असल्यामुळे त्याची गोडी पण चांगली येते आणि खायला पण चांगलं लागतं. जिबरलिक ॲसिड सारखं नाही की ते केमिकल आहे जिबरलिक ॲसिड, त्याचे साईड इफेक्ट आहे. ते जे कुठलेही साईड इफेक्ट आपल्याला भाजीपाला पिकात किंवा टरबुजामध्ये मानवावर होणार नाही. त्याच्यामुळे आपण याचा वापर चांगल्या प्रकारे करायला पाहिजे. आता आपण याचे डोस पाहू की काय डोस आहे याचा. तर प्रतिपंपाला चाळीस मिली याचा डोस आहे आणि दोनशे लिटरला तुम्ही फवारणीसाठी याचा डोस जो आहे तर चारशे एम एल वापरू शकता. अशा प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकता. शंभर टक्के ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, कुठल्याही पिकावर वापरू शकता तुम्ही आणि चांगले रिझल्ट आहे. आणि ऊसामध्ये जास्त फुटवे निघण्यासाठी पण याचा वापर आपण फवारणीद्वारे किंवा ड्रीपद्वारे करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.